नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS. मातंग शक्ती युवा प्रतिष्ठान आयोजित लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने डॉक्टर आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कवी संमेलन संपन्न. आमचे प्रतिनिधी जगदीप वनसीव यांच्याकडून. पुणे येथील मातंग शक्ती युवा प्रतिष्ठान आयोजित लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. मुख्य आयोजक समाजभूषण पुरस्कार विजेते प्राध्यापक गुलाबराव नेटके, सौ प्रियंका नेटके यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजित आयोजन केले होते. या कार्यक्रमात शासकीय व निमशासकीय सेवानिवृत्त कामगारांचा सन्मान द स पोळेकर, वृक्ष संवर्धन समिती मनपा पुणे यांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष लेखक समाजसेवक शंकर तडाखे, प्रमुख पाहुणे Bhimrao Patole, P M T chairman मनपा पुणे, प्रस्ताविक समाजभूषण प्राध्यापक गुलाबराव नेटके यांनी केले. उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचालन भारत धावरे यांनी केले. अध्यक्षीय भाषणात शंकर तडाखे म्हणाले, ज्या झाडाला फळे असतात त्या झाडाला दगड मारतात. गुलाबराव तुम्ही फळाचे झाड आहात असे उद्गार काढले. ज्येष्ठ समाजसेवक भीमराव पाटोळे आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा असे आवाहन केले. सत्ताधारी यांची राजनैतिक जबाबदारी आहे, मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही असे प्रतिपादन केले. द स पोळेकर म्हणाले, संघर्ष, जिद्द, चिकाटी या असणाऱ्याला विरोध करतात. आम्ही गुलाबराव नेटके यांच्या बरोबर आहोत. पाटोळे, तडाखे, पोळेकर हे तिघेजण मिळून साथ देणारी समाजाची निर्मिती करताना संघटन हे ती महत्त्वाचं असतं असा आशावाद व्यक्त केला. दुसऱ्या सत्रामध्ये कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कवी संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला मोरे, प्रमुख पाहुणे लोककवी सीताराम नरके, राष्ट्रपती पोलीस पदक मानकरी डॉक्टर बळीराम ओहोळ, दैनिक टोला संपादक, निमंत्रित कवी चंद्रकांत दोगदन, गोपाळ कांबळे, प्रवीण लोखंडे, प्राध्यापक बाबासाहेब जाधव, दशरथ दुनघाव, सुनील हनवते, आनंद गायकवाड, छगन वाकचौरे, आशा दाते, जनाबापू पुणेकर, प्राध्यापक संभाजी चौगुले, विजय जाधव, अश्विनी चेन्नूर, प्राध्यापक आनंद महाजन, संदीपान पवार, बालव्याख्याता शुभम नेटके या सर्वांनी विविध प्रकारच्या रचना सादर करून रसिकांची मने जिंकली.
असता आज पाहिले असते. अण्णाभाऊ तुम्ही असता तर आज पाहिले असते उपेक्षितांचे जीवन सावरलेले, उपेक्षितांचे जीवन सावरलेले, तुमच्या लेकरांचे शिक्षण सुरू झालेले, उपेक्षितांचे जीवन सावरलेले, तुमच्या लेकरांचे शिक्षण सुरू झालेले, साहित्याचे तुमच्या अभ्यासक वाढलेले.
प्रेमगीत, छक्कड, मुक्तछंद, वैचारिक, मार्मिक, समाज प्रबोधन करणाऱ्या रचना सादर झाल्या. या कवी संमेलनाचे सूत्रसंचालन महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध निवेदक राणा कवी जगदीश रानकवी जगदीश वनशिव यांनी शीघ्र चारोळ्या, चुटकुले, विनोद सादर करून कवी संमेलनात रंगत आणली.
अण्णाभाऊ तुम्ही असता तर पाहिलं असतं साहित्याचे तुमच्या अभ्यासक वाढलेले, उत्साहाने साहित्य संमेलनही भरवलेले, ते संमेलनही भरवलेले. आनंदच वाटला असता अण्णाभाऊ, आनंदच वाटला असता तुम्हाला.
आपल्या दमदार आवाजात भारदार कार्यक्रम झाला.
अण्णाभाऊ तुम्ही असता तर, अण्णाभाऊ तुम्ही असता तर आज पाहिला असता जय आलेला समाज, तुम्ही पाहिला असता जयंतीला एकत्र आलेला समाज, प्रबोधन सभेतील वक्त्यांचा आवाज, प्रबोधन सभेतील वक्त्यांचा आवाज, ढोल ताशात घुमायचा रिवाज, ढोल ताशात घुमायचा रिवाज, अन्यायाविरुद्ध उठणारा बुलंद आवाज, अन्यायाविरुद्ध उठणारा बुलंद आवाज.
सर्व कवी यांना सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री भोसले सर यांनी आभार मानले. पुणे पर्वती लक्ष्मीनगर येथील लहुजी वस्ताद वाचनालयाच्या सभागृहात कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद. आपण पाहत आहात TOLLA NEWS.
समाज परिवर्तन पाहून आनंदले असते तुम्ही, समाज परिवर्तन पाहून आनंदले असते तुम्ही. अण्णाभाऊ तुम्ही असता तर, अण्णाभाऊ तुम्ही असता तर आज पाहिली असती आजची कष्टाळू शोषिक महिला. अण्णाभाऊ तुम्ही असता तर पाहिली असती आजची कष्टाळू शोषिक महिला. जीवन संघर्ष करीत होते सफला, जीवन संघर्ष करीत होते सफला. जगते ती जिद्दीने जीवन, जगते ती जिद्दीने जीवन. सक्षमतेचे करते अखंड गायन, सक्षमतेचे करते अखंड गायन. क्रांती असे तिच्या विचारात, क्रांती असे तिच्या विचारात. बाणेदारपणा दिसे आचरणात, बाणेदारपणा दिसे आचरणात. समाधान वाटले असते तुम्हाला अण्णाभाऊ तुम्ही असता तर समाधान वाटले असते तुम्हाला. अण्णाभाऊ तुम्ही असता तर आज पाहिला असता प्रत्येकाचा वेगवेगळा आवाज. अण्णाभाऊ तुम्ही असता तर पाहिला असता प्रत्येकाचा वेगवेगळा आवाज. तरीही तरीही एकत्र येतोय समाज, तरीही.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती असल्यामुळे मी आज सरांनी सांगितलं की का यायच्या कार्यक्रमाला, तर अण्णाभाऊविषयी मी चार शब्द लिहिलेले आहेत, कृपया आपण ते अगोदर ऐकावेत. मी प्रयत्न करतोय. नव्हता स्वाभिमान, नव्हता कुठ मान, नव्हता स्वाभिमान, नव्हता कुठ मान, अण्णाभाऊन आमची वाढविली शान. अण्णाभाऊन आमची वाढविली शान. अण्णाभाऊन आमची वाढविली शान. दीड दिवसाची शाळा शिकून इतिहास घडविला नवा त्यान. दीड दिवसाची शाळा शिकून इतिहास घडविला नवा त्यान. जातीपातीचे बंध तोडून, जातीपातीचे बंध तोडून, रणमैदानी हाती लेखनी ती घेऊन, रणमैदानी हाती लेखनी ती घेऊन, अन्यायाला वाचा फोडली त्यान. अहो अन्यायाला वाचा फोडली त्यान. अण्णा भाऊन आमची वाढविली शान. अण्णा भाऊन आमची वाढविली शान. रशिया देशाले जाऊन शिवरायांचा पोवाडा रशिया देश आले जाऊन, शिवाजीचा तोप वडगावून, थाप मारून ती डपा, थाप मारून ती डपावर, ठरले जगी ते शिवशाहीर. फकीरा लिहून रान पेटविल त्यान, फकीरा लिहून रान पेटविल त्यान, अण्णा भाऊन आमची वाढविली शान, अण्णा भाऊन आमची वाढविली शान. लेखणीची धार जणू तलवार, लेखणीची धार जणू तलवार, चालविली रूढी परम, चालविली ती रूढी परंपरेवर, लेखणीची धार जणू.
परिवर्तनाची दिशा साहित्याचं योगदान, अण्णाभाऊ साठे या मातीचा अभिमान, अण्णाभाऊ साठे या मातीचा अभिमान. कामगारांच्या घामाला दिले शब्दाचे अत्तर, कामगारांच्या शब्दाला दिले शब्दाचे अत्तर, कथा त्यांच्या वाचताना पाझर सोडी पत्थर, विचारांचा समाजाला केलं लेखणीचं दान.
अशा प्रकारे हा विविध कार्यक्रमाने हा जयंती सोहळा संपन्न झाला. धन्यवाद. आपण पाहता आहात TOLLA NEWS.